आहे की महाविकास आघाडी म्हणून गेली लोकसभा, विधानसभा निवडणूक एकत्र लढली गेली. लोक जे काय म्हणतायत की महाविकास आघाडी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्र लढेल की नाही लढेल, राज ठाकरेंमुळं ती महाविकास आघाडीमध्ये कुठंतरी मिठाचा खडा पडेल का, राज ठाकरेंमुळं महाविकास आघाडी हे आघाडीतले काही घटक पक्ष बाहेर पडतील का, अशा पद्धतीचा शब्दप्रयोग अनेकजण करतात. मुळामध्ये राज ठाकरेंच्यामुळं महाविकास आघाडी राहणं न राहणं हा विषयच येत नाही. याचं कारण असं आहे की महाविकास आघाडी म्हणून कधीही आम्ही एकत्र स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढलेलोच नाही. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या आम्ही महाविकास आघाडी म्हणून कधी लढलोच नाही. त्यामुळं कोणामुळं तरी ती आघाडी तुटेल, कोणामुळे ती आघाडी बि बिघडेल किंवा आघाडी राहील की नाही राहील.